सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन. पण नेमकं हा सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन का साजरी करतात? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र भारतामध्ये पाचशे पासष्ट संस्थानं होती. त्यापैकी पाचशे बासष्ट संस्थानं ही स्वतंत्र भारतामध्ये विलीन झाली. उरली तीन संस्थानं. तीन संस्थानातलं एक संस्थान होतं हैदराबाद संस्थान आणि या हैदराबाद संस्थानांवर निजामाचं राज्य होतं. या हैदराबादमध्ये निजाम हा मनमानी करायचा. मग ते लोकांच्या जमिनी बळकावणं असेल, जास्त प्रमाणात कर लावणं असेल, हे त्याचे अनेक अन्याय चालू होते. या सगळ्या अन्यायाविरुद्ध कुठेतरी आपण लढा दिला पाहिजे असे स्थानिक लोकांना वाटत होते. त्यामध्ये स्वामी रामानंद तीर्थ असतील, त्यामध्ये गोविंदभाई श्रॉफ असतील, ताराबाई लड्डा असतील, असे अनेक क्रांतिकारक होते. स्वतःला विलीन भारतामध्ये, स्वतंत्र भारतामध्ये विलीन करायचं या उद्देशानं स्वतंत्र मराठवाड्याची चळवळ चालू झाली. वेगवेगळी आंदोलनं आली, काही ठिकाणी सशस्त्र आंदोलनं करण्यात आली. या आंदोलनामध्ये शाळकरी विद्यार्थी, महिला मोठ्या प्रमाणात सहभागी होऊ लागले. आता निजामाला काळजी पडली की बाबा आपल्या ह्या संस्थानाविरुद्ध स्थानिक आंदोलन उभी होत आहे, जर ही वाढली तर आपलं राज्य निघून जाईल. मग ह्या क्रांतिकारकांना थांबवण्यासाठी किंबहुना ही आंदोलनं मुळासकट संपवण्यासाठी निजामाने कासिम रझवी सोबत मिळून एक रजाकार नावाची संघटना स्थापन केली. ही रजाकार संघटना संपूर्ण मराठवाड्यामध्ये वेगवेगळे आंदोलन जिथे होत आहे त्या आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन त्या आंदोलकांना बऱ्याच वेगळ्या पद्धतीने त्रास देऊन शस्त्रांचा वापर करून त्यांना संपवण्याचं काम चालू होतं. हे सगळं पाहता गोविंदभाई श्रॉफ आणि स्वामी रामानंद तीर्थ यांना याची काळजी पडली आणि छुप्या पद्धतीने रेल्वेत बसून स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांची दिल्लीमध्ये भेट घेतली. दिल्लीमध्ये सरदार पटेलांची भेट घेतल्यानंतर या क्रांतिकारकांनी मराठवाड्यात चाललेला हा सगळा प्रकार पटेलांना समजून सांगितला. जर आता योग्य वेळी पावलं उचलल्या गेली नाही तर आम्हा सगळ्यांना स्वतंत्र भारत भारतात विलीन होणं अवघड होईल, त्यांनी त्यांना समजून सांगितलं. ही सगळी परिस्थिती पाहता सरदार वल्लभभाई पटेलांनी स्वतंत्र भारताच्या पहिल्या सैन्य दलाला निजामाच्या सैन्यावर सैन्यबळाचा वापर करण्याची परवानगी दिली आणि ह्या सगळ्या गोष्टीला, ह्या सगळ्या ऑपरेशनला जिंकण्यासाठी एक मोहीम आखली आणि त्या ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन पोलो. सात सप्टेंबरला भारतीय सैन्य हे हैदराबादच्या दिशेने निघालं आणि ऑपरेशन पोलो सक्सेस करण्यासाठी जवळपास आलं. स्वतंत्र भारताचं बलाढ्य सैन्य पाहता निजामाचा काही त्यासमोर टिकाव लागला नाही आणि निजामाने भारतीय सैन्यासमोर आत्मसमर्पण केलं. तेरा सप्टेंबर रोजी आत्मसमर्पण केलं आणि अवघ्या तीन चार दिवसामध्ये कागदपत्री पूर्ण करार झाल्यानंतर सतरा सप्टेंबर रोजी ऑफिशियली मराठवाडा हा हैदराबाद संस्थानातनं मुक्त होऊन संपूर्ण भाग हा स्वतंत्र भारताला जोडला गेला आणि याच कारणाने सतरा सप्टेंबर हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा केला जातो.